मंडळी, सध्या Chhava चित्रपटाची क्रेज ही भारतभर नसून सध्या जगभर पसरली आहे. Chhava चित्रपटाने सर्वांना वेडं करून टाकलं आहे. संभाजी राजेंच्या आधारे पहिल्यांदाच हा हिंदी सिनेमा चित्रपट बनला आणि त्याची क्रेज ही जगभर पसरली. जो कोणी हा सिनेमा बघतो तो नक्कीच रडतो, कारण सिनेमा विक्की कौशल यांनी बनवला तसा आहे. आता सोशल मीडियावरती एक तुफान व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्याच्यामध्ये शाळकरी मुले हे आपल्याला दिसत आहेत. हा व्हिडिओ महाराष्ट्रातला नसून तेलंगणा या राज्यातील आहे. एका शिक्षकाने आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सिनेमागृहात Chhava चित्रपट बघण्यासाठी नेलं होतं आणि हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत आहे. सर्व लहान शाळकरी विद्यार्थ्यांना हा सिनेमा दाखवायला पाहिजे असंच या व्हिडिओमधून आपल्याला दिसून येत आहे. आता मात्र लहान थोर आणि फॅमिलीसाठी हा सिनेमा पाहण्यासाठी अत्यंत चांगला आहे असं देखील आपण समजू शकतो. परंतु हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाल्यानंतर सध्या त्या शिक्षकाची भरपूर चर्चा होत आहे. हा चित्रपट लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तीपर्यंत दाखवायला पाहिजे, कारण Chhava cinema हा हिंदीतील पहिला असा सिनेमा आहे जो सर्व फॅमिलीला बघण्यासाठी अगदी चांगला आहे. म्हणून आता ह्या व्हिडिओची चर्चा केली जात आहे. हा व्हिडिओ महाराष्ट्रातला नसून तेलंगणा राज्यातील आहे. तर मंडळी, तुमची या व्हिडिओवरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.